आपण सध्या अनुभवतोय IPL 2025चा रोमांच. पण या रोमांचक सामन्यासोबत एक अनोखा संदेशही आपल्यापर्यंत पोहोचतोय, तो म्हणजे पर्यावरण संरक्षणाचा. आपण स्कोअरबोर्डवर पाहिलं असेल, प्रत्येक डॉट बॉलसाठी हिरव्या झाडाचं एक चिन्ह झळकतंय. यामागचं कारण काय, कधी विचार केलाय? यामागं आहे BCCI आणि टाटा ट्रस्टचा एक महत्त्वाकांक्षी हरित उपक्रम. IPLमधील प्रत्येक डॉट बॉलसाठी BCCIनं 500 झाडं लावण्याचं वचन दिलंय. होय, प्रत्येक डॉट बॉलमागे 500 झाडं. गेल्या हंगामामध्येही उपक्रमाने लाखो झाडं लावली आहेत. 2023च्या प्लेऑफ सामन्यामध्ये तब्बल 42,000 झाडं लावण्यात आली होती. हाच उपक्रम पुढे नेत BCCIनं यंदाच्या IPLमध्येही पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिलाय. डिसेंबर 2024मध्ये बंगळुरूमध्ये BCCI centre of एक्सलन्सच्या जागी 4 लाख झाडं लावण्यात आली होती. या प्रयत्नामुळे निसर्ग वाचवण्याचं एक मोठं पाऊल उचललं गेलंय. मंडळी, क्रिकेटचा खेळ आता नुसता मनोरंजनापुरता मर्यादित राहिला नाही, तो पर्यावरण संरक्षणाचं प्रतीक बनलाय. तर मग चला, आपण या उपक्रमात सहभाग घेऊया आणि निसर्ग वाचवण्यासाठी पुढे येऊया. IPLची मॅच पाहताना लक्ष ठेवा, एक डॉट बॉल म्हणजे पर्यावरणासाठी आणखी 500 झाडं.